शबरीमलामध्ये जेव्हा काही वर्षांपूर्वी एक आंदोलन झालं होतं, तुम्हाला कदाचित लक्षात असेल ते, आणि नेमकं त्याच वेळेला तिकडे एक क्लाउड बर्स्ट झालं होतं, जिकडे पाण्याचं बरंच पाण्यामुळे बरंच नुकसान झालं होतं आणि तिकडे पिण्याचं पाणी नव्हतं. तर त्यावेळेला तिकडे जे त्यांचे वर्षातनं एकदा ती त्यांची एक जी पूर्ण कम्युनिटी तिकडे जाते, म्हणजे लाखोंच्या तादाद तिकडे त्यावेळेला जाते, ती पिण्याचं पाणी ॲब्सल्यूट नव्हतं. तर केरला वॉटर अथॉरिटीने आम्हाला आणि त्यांना कळलं आम्ही ह्या अशा टँक्स बनवतो, तर त्यांनी आम्हाला ती जे पिरियड होतं त्यांचं जवळ ऑलमोस्ट एक 50-60 दिवस फक्त 2 महिने बाकी होते, त्यांनी आम्हाला 45 दिवस फक्त दिले की त्यांना 5 लाख लिटरच्या 3 टाक्या 15 लाख लिटरचं स्टोरेज त्यांनी आम्हाला 45 दिवस फक्त दिले. राईट फ्रॉम टाईम ऑफ म्हणजे confirming to the time of water storage, आणि ते आम्ही 45 दिवसात त्यांना करून दिलं. त्यांनी आम्हाला नॉमिनेशन बेसिसवर ते करायला सांगितलं आणि त्यांनी आम्ही ते करू शकलो. तर.